घर बांधल्यापासून वारंवार अर्ज करूनही वीज मीटर न मिळालेल्या तरुणाला महावितरणच्या कंत्राटी कर्मचाऱ्याने मीटर देण्यास साडेपाच हजाराची लाच मागितली. त्याने एसीबीकडे तक्रार केली. सोमवारी एसीबीने सापळा रचून कंत्राटी विद्युत तांत्रिक सहकार्य किशोर बन्सीलाल कानसे याला पाच हजाराची लाच घेताना अटक केली.
तक्रार दिलेले मिटमिटा परिसरात बांधलेल्या घराच्या विद्युत मीटरसाठी अर्ज केला होता. मात्र सातत्याने वेगवेगळ्या कारणांकडे त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. अंधारात राहण्याची वेळ आल्यानंतर पंचवीस जानेवारीला त्याने संतापून वरिष्ठांपर्यंत अर्ज केला. त्यानंतर कानिसने त्याला वरपर्यंत पैसे द्यावे लागत असे सांगत त्याच्याकडून लाचेची मागणी केली. वर्षभर चकरा मारायला लावूनही पैसे मागताच तरुणाला संताप अनावर झाला. त्याने थेट एसीबी अधीक्षक संदीप आटोळे यांच्याकडे तक्रार केली. आटोळे यांच्या सूचनेवरून उपअधीक्षक संगीता पाटील यांनी तक्रारीची खातरजमा केली. त्यात कानसेंनी लाच मागत असल्याचे निष्पन्न झाले. उपअधीक्षक संगीता पाटील यांनी त्यानंतर सोमवारी सापळ्याचे नियोजन केले. कानिसने तक्रारदाराला तडजोडीनंतर पाच हजार रुपये मागून घरीच पैसे घेण्यासाठी येतो असे सांगितले. पाटील यांच्यासह पोलीस नाईक राजेंद्र सिनकर, विलास चव्हाण, चांगदेव बागुल यांनी तक्रारदाराच्या घरात सापळा रचला. कानिसने घरात जाऊन पैसे घेताच पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या व त्यानंतर त्याच्यावर छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.